हाय, नमस्कार. Kirti Dhak ह्या चॅनेलमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. तर छान सकाळी मस्त आवरून झालेलं आहे आणि आज रविवार असल्यामुळे सगळ्यांना सुट्ट्या आहेत. तर जिज्ञासा बसलेली आहे अभ्यासाला. सकाळचे आत्ता वाजलेले आहेत ते म्हणजे दहा दहा वाजलेले आहेत आणि छान आवरून झालेलं आहे आमचं. तर आत्ता मी चाललेली आहे ते म्हणजे डहाणूला सामान भरायला. तर खूप दिवस झाले आहे का जाऊन छान सामान भरून घेऊन यावं. तर उद्याला आहे Raksha Bandhan, तर त्याच्यामुळे आजच आम्हाला सामान भरायला लागेल. तर मी आणि माझे मिस्टर चालले होते आता डहाणूला. तर आदित्य आणि जिज्ञासाला आम्ही काय घेऊन जाणार नाही मिळत, मी आणि माझे मिस्टरच जाणार आहोत. त्यांना नेलं की खूप लुडबुड लुडबुड चालू असते त्यांची, हे पाहिजे ते पाहिजे करतात. तर त्याच्यामुळे आम्ही त्यांना सांगितलं की आम्ही छान छान खाऊ आणू मस्त, आणि त्याच्यामुळे त्यांना दोघांना आम्ही नेणार नाही मिळत. तर मी आणि माझे मिस्टर जाऊन छानसं सामान घेऊ छान सामान घेऊन येणार आहोत. तर काय काय आणणार आहोत आणि उद्याला बाहेर येते म्हणजे छान प्रकाश आहे, मस्त अंधार अंधार वाटतं आतमध्ये. तर इथलं वातावरण खूप छान आहे, हिरवंगार आहे सगळं. तर डहाणूत जाऊन डहाणूत जाऊन काय काय घेऊन येणार आहोत ते नक्की आम्ही व्हिडिओमध्ये दाखवू. तर व्हिडिओ कंटिन्यू बघा की उद्यासाठी आम्ही Raksha Bandhan ला काय काय आणणार आहोत आणि राख्या कशा असणार आहेत, तर त्याची खरेदी आजच करणार आहे मी. तर व्हिडिओ लास्टपर्यंत बघा आणि कसा वाटला तोही सांगा. तर बघूया. ते आणि जिज्ञासा बसलेले आहेत अभ्यासाला. तर तुम्ही बघू शकतात, एक बाजू अभ्यास एक बाजू खाणं, असं सगळं त्यांचं चालू आहे. आम्ही जाऊ ना रे बाळा, हां खाऊ घेऊन येतो. हां
बाय
बाय. कोणतं बिस कोणतं बिस्किट खातात?
Happy happy
happy happy खातात. हां, तर यांना आम्ही घरीच ठेवणार आहोत आणि आम्ही जाणार आहोत ते म्हणजे डहाणूला छान सामान भरण्यासाठी. आणि हा आला कोण, वाघ बघा कसा दिसतो, हा बघा कसा दिसतो, कसा दिसतो. चाल हे आहे डहाणू आणि डहाणूत आम्ही आत्ता पोचलेलो आहोत. तर असं छानसं मस्त दुकान आहे. इथे नारळ पाणी छान मिळतं. हे आहे मार्केट आणि आत्ता आम्ही मार्केटमध्ये शिरलेलो आहोत. खूप गर्दी आहे आत्ता दुकानात. म्हणजे रक्षाबंधनसाठी सगळ्या लेडीजची, सगळ्यांची, मुलांची, सगळ्यांची गर्दीच गर्दी झालेली आहे. तर आम्ही सामान घेऊन घरी आलेलो आहोत. नवरा माझा थकला. थोडंफार सामान आणलं. आधी त्याची खूप घाई की आई काय काय आहे म्हणून काढायला घेतलं त्यांनी गोणीतून. तर थोडंसं सामान आम्ही घेऊन आलेलो आहोत. दुकानात खूप गर्दी होती, त्याच्यामुळे थोडंसं जे मिळालं पटापट घेता आलं ते आम्ही घेतलं. आणि दोघांनाच ठेवून गेल्यामुळे आम्ही घाईघाई करत घरी आलो. घरी कोण नसतं, त्याच्यामुळे मुलांसाठी म्हणून मग आम्ही पटपट घेतलं आणि दोघं पण निघालो. तर थोडंफार सामान घेतलं, त्यांच्या राख्या घेतल्यात, कपडे घेतले आणि घरी आलेलो आहोत. तर आत्ता बाळा काढायला लागलेला आहे सामान आणि भराभर भराभर तो काढत होता. आई हे पण आणलं का, प्रत्येक गोष्टीची नावं घेऊन काढत होता तो. तर हे आहेत आदित्य त्यांचे कपडे. तर मी ह्यावेळेस खूप साधे सिंपल असे कपडे आणलेले आहेत, कारण शेरवानी वगैरे घातली की ती एक दिवसापुरताच होते. त्याच्यामुळे जिज्ञासाला छान जीन्सवर घालण्यासाठी असं एक जीन्स आणि असा टॉप घेतला आहे. आदित्याला फुल पॅन्ट नो नाही पाहिजेत होती, त्याच्यामुळे त्याला थ्री फोर पॅन्टच घेतली आणि जॉकेटवाला टी शर्ट घेतला एक छान. तर असं त्यांची खरेदी कपड्यांची झालेली आहे. तर जिज्ञासाने टिकल्या सांगितलेल्या, काही काही राख्या सांगितलेल्या, तर त्या सगळ्या घेऊन आलेल्या आहे. त्यांनी लिहून ठेवलेलं होतं, आई मला हे पाहिजे ते पाहिजे. आदित्यसाठी आणलेली राखी त्याला दाखवली की तुला आवडली का. मामा मामी मामासाठी आणलेली आहेत राख्या. तर सगळ्या राख्या आम्ही घेऊन आलेलो आहोत आणि खरेदी बऱ्यापैकी छान झालेली आहे. खूप थकवा आला, सगळं उन्हामध्ये फिरत होता. आणि शेवटचं आहे ते म्हणजे खाऊची पिशवी. तर खाऊची पिशवी आम्ही काढायला लागलो. आई खाऊ काय नाही आणला का म्हणून मुलं विचारायला लागली. छान पेढे आणले दोन दोन बॉक्स. आणि जिज्ञासाला शेवबुंदी खूप आवडले. आ खाऊन टाकू का की काय, ह्या ह्या पुडीत काय होतं लक्षात नव्हतं. समोसा होता, छानच होता तोही. आणि याच्यात आहे ते म्हणजे कचोरी. आणि कचोरी माझ्या मिस्टरांना खूप आवडते. तर मिस्टर लागले आता गाडी धुवायला, उद्याला खूप घाई होईल त्याच्यामुळे ते आजच गाडी धुवायला लागले. आणि मस्त आमची गाडी धुवाय धुवून आता होईलच.
तर तुम्ही बघू शकतात छान मस्त हिरव्या हिरव्या सगळ्या परिसरामध्ये आणि निसर्गाच्या सानिध्यात आम्ही छान राहतो, मस्त राहतो. तर तुम्हालाही यायचं असेल तर तुम्ही येऊ शकतात आणि बघू शकतात किती छान वातावरण आहे, मस्त आहे. आणि मुलांची अशी एक हे होतं की आता बाबा बराच वेळ झाला तुम्ही पाण्यातच आहेत, आम्ही नाचणार आता. पाय घसरून पडल्यावर मग बोंबलशील, ठणा ठणा मग बोंबलशील.
पाऊस पाणी झाला बाबा जोरात.
तर सगळी खरेदी झाले, बाळाची आणि जिज्ञासाची पण कपड्यांची पण खरेदी झालेली आहे. तर पुढच्या उद्याच्या व्हिडिओमध्ये बघूया Raksha Bandhan चा कार्यक्रम कसा होतो.
आणि हे बघा आता.
तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत छान राहा, मस्त राहा आणि आनंदी राहा. बाय.